mashhad ते तेहरान जवळपास बारा तास लागणार आहे आपल्याला पोहोचायला. No no thank you so much, thank you. तशक्कुर, bye. भाई वाईब बघितली का तेहरान ग्रँड बाजारची? जबरदस्त. मला तर नाशिकचा मेन रोड आठवला राव. तर बघू आता कसा लागतो हा juice. Thank you so much, तशक्कुर, मर्सी. सलाम वालेकुम. चाय, हा चाय दानी. तर मित्रांनो, लास्टचा व्हिडिओ कंटिन्यू करत असताना परत एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आत्ता मी आहे मशाद इराणमध्ये आणि आज आपण इथून निघणार आहे तेहरानसाठी. आता मी माझ्या हॉस्टेलमध्ये आहे. हे असं माझं हॉस्टेल होतं ॲक्च्युली. हे गाडी आमच्या हॉस्टेल ओनरची. आता मी इथून निघणार आहे तेहरानसाठी. इथून जाणार आहे बस टर्मिनलला. तिकीट ऑलरेडी मी बुक केलेलं आहे. साधारण साडेसहा युरोचं मला तिकीट पडलेलं आहे. तर बघू आता प्रवास कसा होतो ते आणि जे पण काही होईल ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. I think sleeping बस आहे, बट I don't know, आता गेल्यावरतीच आपल्याला कळेल की बस कशी आहे. इथून एक तास आधी आपल्याला तिकडे जावं लागणार आहे. तिथे काउंटरवरती तिकीट दाखवून फिजिकली प्रिंटेड तिकीट आपल्याला तिथून घ्यावं लागणार आहे. त्याच्यामुळे आता थोडा लवकर निघतोय. तशी साडेआठची बस आहे, पण आता वाजलेत सात. तर निघूया फटाफट तिथे, बघूया बसचा प्रवास कसा होतो मशाद ते तेहरान. तर मित्रांनो, फायनली पोहोचलो आहे मी त्या टर्मिनलवरती. भला मोठं टर्मिनल आहे यार, म्हणजे एक्सपेक्ट नव्हतं केलं की मशादचं टर्मिनल एवढं मोठं असेल. म्हणजे बाहेरून पार्किंगमधून इथपर्यंत यायला पायी पायी मला पंधरा मिनटं लागले बाई साहेब. आणि तुम्ही टर्मिनल बघू शकता किती मोठं आहे. एवढा मोठा असा डोम आहे वरती पूर्ण, आणि पूर्ण मोठं कॉम्प्लेक्स आहे. आणि बाहेर जिथे बसेस उभे राहतात ना, ते तर अजून भलं मोठं आहे. मी तुम्हाला बाहेर गेल्यावरती दाखवतो, पण पहिले आता तिकीट इथे प्रिंट करून घेतो, मग आपल्याकडे टाईम आहे बऱ्यापैकी, कारण की साडेआठला माझी बस आहे. तर तोपर्यंत मी तुम्हाला जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवण्याचा प्रयत्न करतो. हिंदुस्तान, इंडिया. तर मित्रांनो, फायनल तिकीट काढलेलं आहे. तिकीट काढलं म्हणजे ॲक्च्युली काय, तिकीट मी ऑनलाईन ऑलरेडी काढलेलं होतं, पण ते ऑनलाईन जे तिकीट आहे ना ते इथे तुम्हाला दाखवावं लागतं. ते तिकीट बघितल्यावरती ना ते तुम्हाला हे असं तिकीट तुम्हाला हे प्रिंट करून देतात. तर हे असं लंब चौडं तिकीट दिले त्यांनी. काहीच वाचता येत नाही मला, कारण की ते पूर्ण पर्शियन लँग्वेजमध्ये आहे. mashhad ते तेहरान जवळपास बारा तास लागणार आहे आपल्याला पोहोचायला. जे काही एक्सपिरियन्स राहतील ते सगळे तुमच्यासोबत शेअर करणार आहे. असाच व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. माझ्यासोबत काही अफगाणिस्तानचे मित्र आहेत.
मशादचं हे बस टर्मिनल बघून ना यार मी लिटरली शॉक झालो. म्हणजे मी बिलकुल एक्सपेक्ट नव्हतं केलं की इराणमध्ये यार, तेही मशादमध्ये अशा प्रकारचं बस टर्मिनल मला बघायला मिळेल. एकदम मोकळं ढाकळं, स्वच्छ आणि वेल ऑर्गनाइज्ड.
तर मित्रांनो, फायनली यार बस स्टँडवरती आलेलो आहे मी. इथे सगळ्या बसेस लागलेल्या तुम्ही बघू शकतात.
यार खूप मोठं बस स्टँड आहे यार, म्हणजे टर्मिनल आहे, खूप मोठं टर्मिनल आहे. म्हणजे असे जे दिसतात ना तुम्हाला असे एक दोन तीन चार, म्हणजे माहीत नाही किती आहे, बरंच मोठं आहे यार, म्हणजे आवड हवी आहे. आणि आता माझी बस अजून लागलेली नाही आहे, साडेआठचा टाईम दिलेला आहे त्यांनी, पण अजून बस लागलेली नाही आहे. तर वेट करतोय बसचा, बस आल्यावरती बसू, दाखवतो तुम्हाला बस आतून पण कशी आहे आणि किती कम्फर्टेबल आहे. तर मित्रांनो फायनली बोर्ड केलं आहे मी बसमध्ये. चकाचक बस आहे, म्हणजे एकदम अशी रंगीबिरंगी म्हणतो ना आपण त्या टाईपमध्ये बस आहे. बाहेर मोक्कार थंडी आहे राव, मीन्स खतरनाक. माझे हात आहे ना असे जाम झाले लिटरली की पंधरा मिनटापासून बाहेर उभा आहे मी. साडेआठचा बसचा टायमिंग होता, पण बस इथे यार बघितलं मी की टायमिंगवरती नाही आहेत, पंधरा मिनटं लेट इथे बस लागली आणि ती पण रिकामी आहे. तर आता मला माहीत नाही बस कधी भरेल आणि कधी निघेल इथून, पण एनिवेज तसे बारा तास लागणार आहे. तसे आपल्याला बारापर्यंत चेक इन मिळणार नाही हॉस्टेलमध्ये. तर बघू काय होतं ते, प्रवास कसा राहतो. बाकी बस एकदम छान आहे, प्रॉपर आहे आणि ही स्लीपर बस आहे. हे मागे असं इथपर्यंत जाऊ शकतो आपण, इथपर्यंत, आणि I think इथे दिलेलं आहे त्यांनी तर हां इथपर्यंत असं झोपून पूर्ण प्रवास करू शकतो. थोडीशी बस दाखवतो मी तुम्हाला कशी आहे. आतमध्ये मस्त गरम आहे. हा टी व्ही आहे इथे, तो पुढे एक टी व्ही आहे. इथे I think चहा वगैरे ठेवायचं काहीतरी आहे, एक बॉक्स आहे वरती लगेज वगैरे ठेवायसाठी असेल. आणि अशी छोटीशी बस आहे, वरतून मस्त गरम हवा येते. गरमीमध्ये थंडी आणि थंडीमध्ये गरम. ते लाईट आहे. अच्छा इथे चहाचं पण दिलेलं आहे त्यांनी काहीतरी बटन, चहा मिळतो का याच्यात? बाहेर तर काय अंधार आहे पूर्ण, तर काय दाखवू तुम्हाला.
आजच्या प्रवासाने मला एक गोष्ट नक्की कळाली होती की भारत आणि इराणमध्ये खूप जास्त फरक नाही आहे. इथे पण वेळेला तेवढंच महत्त्व दिलं जातं जेवढं भारतात दिलं जातं. रात्री आठ वाजून तीस मिनिटांनी माझी बस निघणार होती, ती बस निघाली रात्री साडेदहा वाजता. एनिवेज इराणचे रस्ते चकाचक आहे, त्याच्यामुळे फार काही प्रवास जाणवला नाही. रात्रभराच्या प्रवासानंतर सकाळी उठून खिडकीबाहेर डोकावून बघतो तर काय, एक सुंदरसा सनराईज. वाव.
मित्रांनो गुड मॉर्निंग. सकाळचे वाजले साडेसात, सात पस्तीस झाले बेसिकली. अजून आहे मी बसमध्ये आणि अजून मला अडीच ते तीन तास लागणार आहे तेहरानला पोहोचायला, कारण की यार रात्री बस उशिरा निघालेली होती. बाहेरचे नजारे बघा यार, काय जबरदस्त नजारे आहे बाहेर. स्नोफॉल झाली I think रात्रीतून. डोंगर कसले भारी दिसतात राव, ब्राऊन अँड व्हाईट.
यार अजून हॉस्टेल बुक नाही केलं आहे मी. मी ऑनलाईन चेक करत होतो, पण ऑनलाईन ते कार्डनी पेमेंट म्हणजे अपफ्रंट पेमेंट मागत होते. आणि तुम्हाला माहिती आहे, ते कार्ड वगैरे चालत नाही, त्यासाठी लागतं व्ही पी एन आणि व्ही पी एन माझं चालत नाही आहे प्रॉपरली. तर बघू, डायरेक्टली जाऊ तिकडे हॉस्टेलला आणि तिकडे गेल्यावरती डायरेक्टली बुक करायचा प्रयत्न करू. बस, बाकी काही नाही. हे असे काही भारी भारी सीन दिसतील आपल्याला जाता जाता आणि पोहोचू आता तेहरानला. तर मित्रांनो, सकाळचे दहा वाजून पाच मिनटं झाले आहेत, अजूनही मी बसमध्येच आहे. अजूनही तेहरानला पोहोचलेलो नाही आहे. जवळपास अकरा साडे अकरा तास होऊन गेलेले आहेत मी बसमध्ये आहे आणि I think अजून पण दीड तासाचा रस्ता बाकी आहे. हे बघा, तुम्ही बघू शकतात की अजून पण दीड तासाचा रस्ता बाकी आहे. आता यार बसून बसून जाम झालो आहे. तेहरान लवकरात लवकर कधी येईल असं वाटतंय, पण बाहेरचा असा सीन आहे काहीतरी यार. ग्रीनरी मी बिलकुल बघितली नाही जास्त. आता तरी तुम्हाला थोडे बहुत झाडं दिसत आहेत, पण जशी सकाळ झाली ना आणि उजेड पडला तसं मी बाहेर चेक करतोय तर मला अजिबात शेती नाही, झाडं नाही, काहीच दिसत नाही.
तर मित्रांनो, फायनली चौदा तासाच्या प्रवासानंतर पोहोचलोय मी इकडे तेहरानला, सदर्न टर्मिनल बस स्टेशनला. आणि इथून यार मी चाललो आता माझ्या हॉस्टेलकडे. एक मित्र आहे माझा, म्हणजे काउच सर्फिंगवरती भेटलेला होता. Hindustan, Hindustan, India, metro Sadabahar station. My friend is there. तशक्कर तशक्कर, bye bye. No no no, thank you so much, thank you, तशक्कर, bye bye. बघितलं यार तुम्ही, आले आले इथे लोक विचारायला लागले कुठून आलेत, काय आलेत. ते ॲक्च्युली टॅक्सीवाले होते, ते विचारत होते टॅक्सीसाठी. हां, आम्ही सांगत होतो की हॉस्टेल मी बुक नाही केलेलं आहे. माझा एक फ्रेंड आहे जो काउच सर्फिंगवरती मला भेटला, त्याच्याशी माझं बोलणं झालं. त्याला मी सांगितलं की एक हॉस्टेल बुक करून ठेव माझ्यासाठी. अरे तिकडेच निघालो मी हॉस्टेलकडे. तर I think metro घेऊन मला जावं लागेल. बाकी यार असा एक पूर्ण एरिया इकडे पूर्ण, आणि थंडी आहे, बऱ्यापैकी थंडी आहे.
यार तेहरान मेट्रोबद्दल आहे ना काही इंटरेस्टिंग फॅक्ट्स तुम्हाला सांगतो. तेहरान मेट्रो मिडल ईस्टमधलं सगळ्यात मोठं मेट्रो नेटवर्क आहे यार. मीन्स अजिबात एक्सपेक्ट नव्हतं केलेलं. इथे लांबच लांब अंडरग्राऊंड बोगदे केलेले आहेत आणि काय बोगदे आहेत राव, म्हणजे एकदम चकाचक. तुम्हाला साधा एक पेपरचा तुकडा देखील भेटणार नाही खाली. तेहरानमध्ये शहरांतर्गत प्रवास करण्यासाठी सर्वात जलद, सर्वात सुरक्षित आणि सर्वात स्वस्त पर्याय म्हणजे Tehran metro.
Two hours later.
तर मित्रांनो, फायनली पोहोचलो मी माझ्या हॉस्टेलमध्ये. फ्रेश वगैरे झालो यार थोडा बहुत, आणि आता फ्रेश वगैरे होऊन निघालो आहे थोडंसं एक्सप्लोअर करायला तेहरानला. पण माझी झोप झालेली नाही जास्त, त्याच्यामुळे जास्त वेळ तर काय मी फिरू नाही शकणार. हे एकदम भारी आहे अरे बघा, मोठे मोठे स्टॅच्यू बनवून ठेवले इथे.
स्टार्टिंगला आलो तेव्हा घाबरलोच होतो मी. ते तेहरान ग्रँड बाजार म्हणून एक मार्केट आहे मोठं, तर बघू त्या मार्केटमध्ये आपल्याला काय बघायला मिळतंय ते आणि काहीतरी खाऊ यार, आता भूक लागलेली कारण की रात्रभर मी ट्रॅव्हल केलेलं आहे बसमध्ये. तर मित्रांनो फायनली पोहोचलोय मी ग्रँड बाजारच्या एरियामध्ये. भरपूर मोठा आहे. मागेच मला टॅक्सीने उतरवलं, तिथून पायी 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 आपल्याला जावं लागणार आहे. एरिया खूप मोठा आहे, दाखवतो मी तुम्हाला. आणि इथं बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला बघायला मिळतील. एक इथल्या ज्या गाड्या आहेत ना त्या युनिक आहेत. इथल्या टू व्हीलर जर तुम्ही बघितला ना, या अशा आहेत म्हणजे पूर्ण हँडग्लोव्ज वगैरे लावलेलं असतं आणि वरती पूर्ण काचेचं असतं ते. हे असं हेल्मेट लावलेलं असतं गाडीला, तर भारी आहे. भाई वाईब बघितली का तेहरान ग्रँड बाजारची? जबरदस्त. मला तर नाशिकचा मेन रोड आठवला राव. मेन रोडला पण आहे ना अशीच गर्दी व्हायची. ते छोटे छोटे असे कॉफी वगैरेचे स्टॉल पण असतात आणि असे अत्तर शॉप वगैरे सगळ्या गोष्टी तुम्हाला इथे मिळतील. जवळपास एक ते दीड किलोमीटर चालत आलो आहे मी, पण पूर्ण असाच बाजार आहे हा आणि खूप जास्त क्राऊडेड आहे. चारी बाजूने खूप जास्त क्राऊडेड आहे.
Tehran Grand Bazaar one of the most oldest and most crowded bazaar in Iran. Tehran Grand Bazaar सुमारे एक हजार वर्ष जुना आहे आणि सुमारे दहा किलोमीटर लांब आहे. याला वेगवेगळ्या कॅटेगरीजमध्ये डिवाइड केले गेलेलं आहे आणि प्रत्येक कॅटेगरीमध्ये वेगवेगळे प्रोडक्ट्स तुम्हाला बघायला मिळतील, जसे धातू, मसाले, कपडे, आभूषणं आणि बऱ्याच गोष्टी.
मित्रांनो बघितलं ना किती गर्दी आहे. तसं तुम्हाला आधी बोललो ना मी की मला आहे ना नाशिकचा मेन रोड आठवला यार, की लहानपणी जायचो नाशिकला ना शॉपिंगला, तर शालीमारपासून जी गर्दी मिळायची ती पूर्ण मेन रोडपर्यंत, तर सेम फील येतो इथे. त्याच्यापेक्षा बराच मोठा आहे पण हा, पण गर्दी तेवढीच आहे. घड्याळ, अत्तर, परफ्यूम, बस सगळे अशी दुकान आहे तिकडं.
हा ग्रँड बाजार फक्त एक व्यापारिक ठिकाण नाही, तर इराणच्या सांस्कृतिक आणि सामाजिक जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे.
I think ही पूर्ण लाईनच घड्याळांची आहे. सगळीकडे फक्त घड्याळ मला जास्त दिसत आहे. नमस्ते. हिंदुस्तान, Mumbai.
Hindustan. Bombay.
Yes.
Now
Some Hindi?
Hindi आपको हिंदी आती है? Salman Khan, Shahrukh Khan.
Yes.
Yes, this is your shop.
Yeah. This this is Abdullah Khan.
Abdullah Khan.
Yeah.
Yes.
आपको हिंदी आती है?
No.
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 You know Salman Khan, Shahrukh Khan?
Yes.
Shahrukh Khan,
Yes.
No, no, Abdullah Khan.
Abdullah Khan.
Abdullah Khan.
No Salman, no.
<laughs> No Salman, no Shahrukh. Your shop is nice.
Yeah, thank you.
All kind of watches.
Yeah.
Wow, great. चाललो होतो यार पुढे, तर मला आवाज दिला यांनी आणि अब्दुल्ला खान आहे, यांची शॉप आहे. जसं तुम्हाला माहिती आहे यार की इराणचे लोक खूप जास्त फ्रेंडली आहे, तर त्यांनी स्वतःहून मला आवाज दिला आणि बोलून घेतलं, तर चांगलं वाटतंय. Thank you so much, तशक्कुर.
येथे तुम्हाला विविध स्थानिक पोशाख, जीवनशैली आणि परंपरा पाहता येतील. तर जर तुम्ही तेहरानमध्ये येणार असाल तर या ग्रँड बाजारला भेट द्यायला बिलकुल विसरू नका.
मित्रांनो, चालता चालता आहे ना भूक लागली होती, एक छोटासा कॅफे भेटला मला, तर त्या कॅफेमध्ये थांबलेलो आहे. क्राऊडेड आहे, बऱ्यापैकी क्राऊडेड आहे, तुम्ही बघू शकता. असा पूर्ण कॅफे छोटासा आहे. तर चिकन ऑर्डर केलेलं आहे, तर बघू आता कसं राहणार आहे. खूप मोठं मार्केट आहे, जेवढं चालाल तेवढं कमी पडणार आहे तुम्हाला. आणि प्रत्येकाचे कंपार्टमेंट केले आहेत वेगवेगळे, म्हणजे शूजच्या ठिकाणी शूज, बाकीच्या ठिकाणी भरपूर गोष्टी. तर जवळपास हे फिरण्यासाठी चार ते पाच तास आपल्याला लागतील. एवढं मी काही फिरणार नाही, कारण की आपल्याला काही घ्यायचं नाही आहे. जेवण झाल्यावरती परत जाईल यार मी हॉस्टेलकडे, कारण की माझी झोप अजिबात झालेली नाही आहे. तर पहिले जेवण करेल, झोपेल आणि उद्या सकाळी बघू आपण काय होतं ते, कारण की इकडे खूप जास्त क्राऊड आहे. तर प्रॉपर मला इथे ब्लॉग पण करता येत नाही आहे, पण जेवढा जमतोय तेवढा करायचा प्रयत्न करतोय ना यार. आता बेकार भूक लागलेली आहे, आता हात पण दुखायला लागला आहे माझा. फायनली आपलं जेवण आलेलं आहे, इराणी कबाब आणि इराणी रोटी दाखवतो तुम्हाला. एक नंबर, हे बघा जबरदस्त. आणि इथे ना असे मोठे मोठे लिंबू असतात यार, एकदम मोठा आहे. दाखवतो तुम्हाला आता की याची टेस्ट कशी आहे. थोडी मोठी पोळी घेऊ आपण यार, भूक लागली जबरदस्त. आ, आता बघू हे कसं आहे. आपल्या इथल्या कबाबपेक्षा आहे ना वेगळी टेस्ट आहे यार, एकदम सॉफ्ट आहे. Very good, very nice, thank you so much. तशक्कुर. खातो पटापट, मग बोलतो तुमच्याशी. One one Hindustan, Mumbai, Bombay Bombay.
One. Hindustan. Ali Ali. Bombay.
<laughs> तर मित्रांनो चाललो होतो, तर चालता चालता मला डाळिंबाचा ज्यूस मिळतोय. तर प्युअर डाळिंबाचा ज्यूस बघू शकता तुम्ही, असा प्युअर डाळिंबाचा ज्यूस काढून देत आहे. तर बघू आता कसा लागतो हा juice. Thank you so much, तशक्कुर, mercy. पूर्ण ग्लास भरून आपल्याला मिळालेला आहे ज्यूस आणि बघू आता टेस्ट करून कसा आहे. हम्म.
यार. म्हणजे याच्यामध्ये काहीच टाकलेलं नाही आहे, डायरेक्ट डाळिंब आणि त्याचा डायरेक्ट ज्यूस बनवलेला आहे, बाकी काहीच केलेलं नाही आहे. तर एकदम प्युअर आहे, टेस्ट पण खूप चांगली आहे यार, भारी लागतोय. सलाम वालेकुम. चाय, हा चायदानी,
چای خوردنی.
Hindustan, India, Bombay,
دوستان می‌دونم.
توریسته، توریست.
Bombay tourist.
بمبئی بمبئی.
This is unique.
بخاری.
Bukhari.
اول بیا نگاه کن.
जाता जाता इकडून चाललो होतो यार, तर मला हे दिसलं. चला साय टू इंडिया. <laughs> इकडून निघालो होतो तर मला हे दिसलं काहीतरी युनिक चायदानी म्हणतात याला. याच्यामध्ये पूर्ण खाली कोळसा वगैरे टाकलेला आहे, आग चालू इकडे, मस्त गरम आहे. या मोठ्या केटलीमध्ये ना इथे मस्तपैकी चहा ठेवलेला आहे. युनिक आहे यार. हा ड्रम आहे ॲक्च्युली, त्या ड्रमला इथून चिरलेलं आहे आणि मध्ये कोळसा टाकलेला आहे. तर भारी जुगाड केलेला आहे, एक नंबर. Okay, thank you. तशक्कुर तशक्कुर. भाई काहीतरी युनिक होतं, म्हटलं तुम्हाला दाखव आणि मी पण बघतो काय आहे नेमकं. मला वाटलं का हात बी शेकताय का त्याच्यावरती, पण नंतर ती किटली दिसली मला तिथे. हॅलो, <laughs> मला वाटलं का हात वगैरे शेकताय का तिथे, नाही का, पण नंतर बघितलं त्याच्यावरती केटली ठेवलेली होती. म्हटलं हा काहीतरी चहाचा मामला आहे, म्हणून बघितलं जवळ जाऊन की काय आहे नेमकं, आहे की नाही. हो बाई, चला.